जे इन्सेन्टिव्ह आपण या योजनेअंतर्गत देत आहोत ते सुद्धा देण्याचं प्रयोजन हे आम्ही नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर करत आहोत त्यामुळे खऱ्या अर्थानं महिलांना सक्षम करण्याचं काम महा चा चा या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे आणि माझी तुम्हाला सगळ्याच जणींना विनंती आहे की या योजनेचा लाभ आपण जसा जुलै महिन्यापासून घेतात तसच हा जो सन्मान निधी दिला जात आहे या निधी मार्फत आपल्याला अधिकाधिक स्वतःला सक्षम करून घ्यायचंय आणि म्हणूनच या योजनेअंतर्गत आम्ही जॉईंट अकाउंटचा नियम न ठेवता तुमचं स्वतंत्र खातं असावं हा नियम ठेवला कारण ज्या वेळेला तुमच्या स्वतंत्र खात्यावर डीबीटी येतो येतो आणि त्याचा मेसेज ज्या वेळेला मोबाईलवर त्या ठिकाणी पाहायला मिळतो त्यावेळेला तो आनंद हा आपण कुठल्याही दुसऱ्या आनंदासोबत याची तुलना करू शकत नसतो म्हणूनच हा आनंद देणाऱ्या आपल्या तिन्ही लाडक्या भावांना आपल्या सर्वांच्याच वतीने आपण पुन्हा एकदा शुभेच्छा त्यानिमित्ताने देऊया त्यामुळे माझी सर्व माता भगिनींना विनंती राहील की राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा या तीन आपल्या ज्येष्ठ लाडक्या भावांसाठी एकदा जोरात आपण टाळ्या वाजवून त्यांच्या मनापासूनचे ऋण या ठिकाणी व्यक्त करूयात या, या विभागामार्फत आम्हाला ही योजना राबवता येत आहे याचे पुन्हा एकदा मी मनापासून आपल्या या तीन मोठ्या बंधूंचे आभार मानून या ठिकाणी थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र